जालन्याचा पहिला महापौर कोण? दिग्गज नेत्यांचा पत्ता कट, चार नावांची जोरदार चर्चा. जालना महानगरपालिकेसाठी अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव. जालना महानगरपालिकेच्या पहिल्या महापौरपदाचा सस्पेन्स अखेर संपलाय. पण या आरक्षणानं जालन्यातील अनेक बड्या नेत्यांची स्वप्न मात्र धुळीस मिळवली आहेत. आज जाहीर झालेल्या आरक्षण सोडतीनुसार जालन्याचे पहिले महापौरपद अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी राखीव झालं आहे. महानगरपालिका अस्तित्वात आल्यानंतरच्या या पहिल्याच निवडणुकीत भाजपनं 65 पैकी 41 जागा जिंकून निर्विवाद वर्चस्व गाजवलं खरं, पण आता खुर्चीवर कोण बसणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. दिग्गजांचा हिरमोड झाला असून जालन्याच्या राजकारणाची समीकरणं बदललेली असल्याचं दिसून येत आहे. या निवडणुकीत रावसाहेब दानवे यांचे बंधू भास्कर दानवे यांच्या पत्नी सुशीला भास्कर दानवे तसेच माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या पत्नी संगीता गोरंट्याल आणि मुलगा अक्षय गोरंट्याल यांसारख्या दिग्गज नावांची चर्चा महापौर पदासाठी होती. मात्र आरक्षण जाहीर होताच या सर्व दिग्गजांचा पत्ता कट झाला असून त्यांचा मोठा हिरमोड झाला आहे. आरक्षणानुसार आता अनुसूचित जातीतील या चार रणरागिणींमध्ये शर्यत असल्याचं स्पष्ट झालंय. कोणाच्या गळ्यात पडणार महापौर पदाची माळ हे आता औत्सुक्याचं ठरणार आहे. आता चर्चा आहे ती म्हणजे जालन्याचा पहिला महापौर होण्याचा ऐतिहासिक मान कोणाला मिळणार? भाजपच्या चिन्हावर निवडून आलेल्या चार अनुसूचित जातींच्या महिला सध्या या रेसमध्ये आघाडीवर आहेत. त्या चार नावांवर एक नजर टाकूया. ॲडव्होकेट रीमा संदीप खरात, प्रभाग क्रमांक 14 भाजप. श्रद्धा दीपक साळवे, प्रभाग क्रमांक 2 भाजप. रूपा संजय कुरील, प्रभाग क्रमांक 4 भाजप. वंदना अरुण मगरे, प्रभाग क्रमांक 15 भाजप. या चार महिला नगरसेविकांपैकी भाजप कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब करणार, कोणाला जालन्याच्या विकासाची धुरा सांभाळण्याची संधी मिळणार हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरेल. जालना महानगरपालिकेच्या या ऐतिहासिक क्षणांचे सर्व अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा जालना आंदोलन न्यूज. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.